Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
सध्या ज्वेलरीप्रमाणेच मंगळसूत्रामध्येही नवनवीन fashion ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात. मंगळसूत्रामध्ये आर्टिफिशियल मंगळसूत्र घालण्याचा ट्रेंड महिलांमध्ये खूप लोकप्रिय होत आहे आणि या मंगळसूत्रामध्ये रोजच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि बऱ्याच जणींना मंगळसूत्रामध्ये नेहमीच नवनवीन डिझाईन्स ट्राय करायला आवडतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या शाही मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. ट्रेंडिंग मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारचे मल्टीलेयर असलेले मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे मंगळसूत्र 3 सरीपासून 5-7 सरीमध्ये डिझाईन केले जाते. या मंगळसूत्राला पारंपरिक आणि ट्रेंडी टच असल्यामुळे हे मंगळसूत्र खूपच अट्रॅक्टिव्ह आणि मॉडर्न लुक देतात. मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला पारंपरिक लुकचे आणि सध्या फॅशनमध्ये असलेले असे नवीन मंगळसूत्र खरेदी करायचे असेल तर अशा प्रकारचे शाही मंगळसूत्र तुम्ही नक्की खरेदी करू शकता. डिझायनर हेवी सिल्क साड्यांवर असे मंगळसूत्र खूप सुंदर दिसतात. हे असे मंगळसूत्र घातल्यावर तुम्हाला इतर दागिने घालण्याची देखील गरज नसते. हे मंगळसूत्र अंगावर अगदी ठसठशीत आणि उठावदार दिसते.
मल्टी कलर स्टोनवर्क असलेले असे वेस्टर्न स्टाईलचे शाही मंगळसूत्रही खूपच मॉडर्न आणि हाय क्लास वाटतात. या मंगळसूत्रामध्ये असे वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात, जे अनेक साड्यांसोबत आपण स्टाईल करू शकतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.